कल्याणमधील अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक अत्याचार व हत्या प्रकरणात आरोपी विशाल गवळीला आज कल्याण कोर्टात हजर करण्यात आले होते. कोर्टाने विशाल गवळीच्या व त्याची पत्नी साक्षी गवळीच्या पोलीस कोठडीत 2 दिवसाची वाढ केली आहे. येत्या 4 तारखेला विशाल गवळीला परत एकदा कोर्टात हजर करण्यात येणार आहे. कोर्टात सदर सुनावणी दरम्यान आरोपीच्या वकिलांनी बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेप्रमाणे विशाल गवळीचाही एन्काउंटर होण्याची शक्यता व्यक्त करत आरोपीच्या नातेवाईकांना त्याच्या संपर्कात राहण्याची परवानगी मिळावी यासाठी अर्ज केले होते. मात्र कोर्टाने तो अर्ज फेटाळून लावला आहे. तर कोर्टाच्या बाहेर नागरिकांनी आरोपी विशाल गवळीला फाशी द्या या मागणीसाठी विरोध प्रदर्शन केले. यावेळी नागरिकांनी जोरदार घोषणा देत आरोपीला फाशी द्या अशी मागणी करत होते.
नराधमांना फाशी द्या, नराधमांना फाशी द्या. बेटी हम शर्मिंदा है, फांसी दो, फांसी दो.
मी तिथे स्थानिक असून आम्ही तिथे राहायला आहे. ज्या नगरामध्ये जे हे झालेलं आहे प्रकरण, तर त्याच्यामध्ये सगळं आमचं नगर पूर्ण भयभीत झालेलं आहे. अक्षरशः सकाळी 6 वाजता सगळे आई आई त्या सगळे कोण सोडवायला जात आहे. तर आमच्या चक्की नाक्याच्या इथे जसं कल्याण पश्चिमेला तीन तीन पोलीस स्टेशन आहेत, तर आमच्या इथे पण पोलीस चक्की नाक्याला पोलीस स्टेशन असे असले पाहिजे. आणि आमच्या नगरामध्ये जे भीतीचं वातावरण आहे ते सगळं, आणि त्याला फाशी दिली पाहिजे. जसं बदलापूरच्या प्रकरणामध्ये शिंदे साहेब होते त्यावेळेला फाशी दिली होती. आता फडणवीस साहेब आहेत, त्यांनी त्याचं एन्काउंटर करावा, ज्याच्यामुळे आम्ही जिथे स्थानिक मी तिथे असल्यामुळे आम्ही खूप घाबरतोय. आमच्या इकडून कोणत्याही महिला बाहेर निघायला येत नाही. तर साहेब, तुम्ही सगळ्यांनी तर लक्ष दिलं पाहिजे आणि हे वातावरण झालं पाहिजे आणि त्याला फाशी मिळाली पाहिजे.
आरोपी यांच्या वकिलांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा तपास बाकी नाही आहे, त्यामुळे दोन्ही आरोपींना MCR करण्यात यावा या प्रकारची मागणी कोर्टाकडे केलेली, परंतु मेहरबान न्यायालयाने ते फेटाळून लावलेली आहे. त्याचबरोबर आरोपीचे जे वकील होते त्यांनी बदलापूर प्रकरणासारखा या आरोपीचा देखील एन्काउंटर करण्याची भीती दर्शवली. त्याच पद्धतीने त्यांनी कोर्टाला ॲप्लिकेशन सुद्धा दिलेला, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या आरोपीची एन्काउंटर करण्यात आली त्याच पद्धतीने या विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी यांचाही एन्काउंटर करण्यात येईल म्हणून त्यांच्या नातेवाईकांना त्यांच्या संपर्कात राहू द्या. परंतु आमची त्या ठिकाणी न्यायालयासमोर म्हणणं मागणी अशी होती की मेहरबान कोर्टाने याच्यावरती नकार द्यावा, याला रिजेक्ट करावा, कारण की त्या पद्धतीचा कायद्यामध्ये कुठलाही प्रोव्हिजन नाही आहे.